आदिवासी क्षेत्रातील कोळी जमातीला ज्या पद्धतीने कोळी नोंदीवरून जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र दिले जाते, त्याचं निकष वापरून विस्तारित क्षेत्रातील कोळी जमातीला सुद्धा महादेव मल्हार टोकरे ढोरकोळी जमातीचे जात प्रमाणपत्र द्यावे या मागणीसाठी धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले. यावेळी बोलताना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरद कोळी म्हणाले की, भारत स्वतंत्र झाला तरी महाराष्ट्रातील कोळी समाजाला स्वातंत्र्य मिळालं नाही. हे गेंड्याच्या कातडाचं सरकार आहे. हे झोपी गेलेलं सरकार कोळी समाजाला काय देईल असं वाटत नाही. परंतु कोळी समाजाला कोणतीही जाचक अट न घालता सरसगट एसटीचं प्रमाणपत्र द्यावं, अन्यथा याचे तीव्र पडसाद उमटतील असा इशारा शरद कोळी यांनी माध्यमाशी बोलताना दिला आहे.
आरक्षण संपलं तर धनगर आरक्षण संपलं, राज्यातलं जे आरक्षणाचं जे वादळ उठलं होतं थोडंसं कुठेतरी शमताना त्या महादेव कोळीचा आरक्षणाचा मुद्दा आता पेटलेला आहे.
आता पेटलाय, आता पेटलाय. अहो, स्वतंत्र झाला तरी आमचं चालूच आहे, पेटलेलं अजून इजलंय कधी आमचं? आमचा भारत देश स्वतंत्र झाला तरी देखील महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांना स्वातंत्र्य मिळालं नाही. आणि मला वाटत नाही की हे असलं गेंड्याच्या कातडीचं सरकार, देवेंद्र फडणवीस, शिंदे आणि अजित पवार, ही झोपी गेलेलं सरकार हे आम्हाला काही दिलं असं वाटत नाही. परंतु आम्हाला या सरकारकडे आमची मागणी आहे, राजकारण गेलं चुलीत तिकडं, राजकारणाचा विषय नाही, परंतु या सरकारच्या काय दुटप्पी भूमिकेमुळं बघा काय काय लोकांकडे काही नसताना देखील त्यांनी ताकद दावल्यानंतर सरकार अर्ध्या रात्रीला खडबडून जागं होतंय आणि कुठलेही GR काढायला लागलंय, माल लावल्यासारखं कुठलेही GR देतंय, कायद्यात न बसलं तरी GR द्यायला लागलंय. अरे मग आमचं तर हक्काचं आहे, आमचं तर कायद्यात आहे, आमचं द्यायला काय तुम्हाला त्रास होतो? काय होतंय? आमचं तर आमचं आमच्या हक्काचं द्या ना. आमची मागणी अशी आहे की महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांना सरसगट कुठलीही जाचक अटी न लावता एसटीचं प्रमाणपत्र देण्यात यावे. आता आम्ही आंदोलन एकदम शांततेच्या मार्गाने करत आहोत. आपल्या माध्यमातून शासनाला आम्ही आता इशारा देऊ इच्छितो की आंदोलनाची जर दखल नाही घेतली तर येत्या काळामध्ये याचं पडसाद उमटलं, सुविधा प्रश्न निर्माण झाला तर आम्ही जबाबदार राहणार नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं तुमच्या माजलेल्या काय गेंड्याच्या कातडीच्या काय जातीवादी अशा नालायक अधिकाऱ्यांना सूचना करा. ओ मंत्रिमंडळातले मंत्री सगळे सांगतो ऐका नीट, या सगळ्या अधिकाऱ्याला सूचना करा, कायद्याच्या चाकुरीत राहूनच, कायदा सोडून नको, कायद्याच्या चाकुरीत राहून एसटीचे प्रमाणपत्र कुठलीही अट न लावता देण्यात यावी.
नसेल तर पुढच्या काळामध्ये 2024ला जे निवडणूक आता होणार आहे ती निवडणूक सरळ सरळ आम्ही भाजप, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची आणि कोळी समाजाची विरोध ठरेल. आम्ही यांना पाडण्यासाठीच प्रयत्न करणार, कारण आमच्या ताटात अशीही माती कालवली आहे तसंही कालवली आहे. आम्ही असंही मरतोय तसंही मरतोय, पण या सरकारला घेऊन पडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मी प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव, धाडस सामाजिक संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहे. आदिवासी क्षेत्रातील कोळी जमातीला ज्या पद्धतीने कोळी नोंदीवरून जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र दिले जाते, त्याच निकष वापरून विस्तारित क्षेत्रातील कोळी जमातीला सुद्धा महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीचे जात प्रमाणपत्र द्यावे या मागणीसाठी मी आमरण उपोषणाला कालपासून बसलो आहे. जोपर्यंत हे सरकार आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन माघार घेणार नाही. आदिवासीचे आमदार जे आहेत हे आमच्या लोकसंख्येवर निवडून जात आहेत. लोकसंख्या ह्याला आमदार निश्चित करताना, खासदार निश्चित करताना आणि 9.35% फंडाची तरतूद करताना आमची लोकसंख्या गृहीत धरली जाते आणि मात्र सवलती आम्हाला नाकारल्या जातात. हा दुजाभाव शासनानं नाही केला पाहिजे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या आदिवासी विभागामध्ये हस्तक्षेप करावा आणि आम्हाला न्याय कोळी नोंदीवरून जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र द्यावे ही मागणी आहे माझी प्रमुख.